Satyavijay न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी मल्लय्या स्वामी. आजचे ठळक बातम्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. सत्यविजय न्यूजमध्ये माझे एक विनंती आहे महाराष्ट्र सरकारला, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना एक विनंती आहे की आपल्या सोलापूरमध्ये जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाचे जोरात पाऊस असल्यामुळे अनेक ठिकाणी पावसामुळे अनेक जनावरं, अनेक लोक वीज पडून मृत्यू झाले आणि अनेक ठिकाणी शेतीचे नुकसान झाले. त्याचे पंचनामा लवकरात लवकर करून ज्यांचे वीज पडून मृत्यू झालेले आहेत त्या लोकांचे सुद्धा तुम्ही काळजी घेऊन त्यांचेसुद्धा विचारपूस करून त्यांचेसुद्धा त्यांच्या घरी ताबडतोब त्यांना नुकसान भरपाई द्यावे. आणि जे काही नुकसान झाले आपण जिल्हाधिकारी साहेबांना, माननीय कुमार आशीर्वाद साहेब सोलापूरचे जिल्हाधिकारी साहेब यांना सांगून तात्काळ सर्व गोष्टीचे उपलब्ध व्हावे असे एक विनंती करतो. पावसाळ्याचे दिवस आहे, शेतकऱ्यांचे सुद्धा खूप यामध्ये नुकसान झालेले आहे आणि जे वीज पडून जे लोकांचे मृत्यू झाले त्यांचेसुद्धा खूप आपण आदरपूर्वक त्यांचे नुकसान भरपाई त्यांच्या घरी द्यावे असे माझ्याकडून एक विनंती आहे सत्यविजय न्यूजतर्फे. माननीय एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, पुन्हा एकदा मी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.